Beed citizen live update.
Police अधीक्षक नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेशित केल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. एकोणतीस तारखेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सचिन अंकुश कात्रे याने बीडमधील खंडेश्वरी देवी यात्रेमधून पार्किंगमध्ये असलेली युनिकॉर्न मोटरसायकल चोरली असून तो वापरतोय आणि सध्या सम्राट बियर बार समोर उभा आहे. माहिती मिळाल्यावरून ताबडतोब पथकानं सदरील ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तो वापरत असलेल्या दुचाकीबाबत विचारपूस केली असता त्याने खंडेश्वरी देवी येथून दुचाकी चोरल्याचं कबूल केलं. त्यास अधिक चौकशी दरम्यान आणखी मोटरसायकली चोरल्याचं सांगितलं आणि पांगरी रोड बीड येथे लपवून ठेवलं. इतर पाच अशा एकूण सहा मोटरसायकली गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या. सदरील मोटरसायकली त्यास कुठून चोरल्या आहे असे विचारले असता त्याने लातूर, बार्शी, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर येथून चोरल्याचं सांगितलं. त्याच्याकडे मिळून आलेल्या मोटरसायकलीचा पोलीस अभिलेखावर पडताळणी केली असता लातूर, औरंगाबाद, सोलापूर ग्रामीण, पुणे शहर, पेठ, बीड पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल असल्याचं दिसून आलं. तरी त्यातील आरोपी सचिन अंकुश कात्रे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मसोबाची वाडी, तालुका वाशी याने वरीलप्रमाणे दुचाकी चोरीचे गुन्हे केल्याचं निष्पन्न झाल्याने आणि त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून सहा मोटरसायकली जप्त केल्या असून जवळपास एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार इंगोले, पोलीस ठाणे पेठ बीड हे करताय. स्थानिक गुन्हे शाखेने एकूण सहा मोटरसायकली पकडल्या असून पाच चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेत. सदरील कामगिरी नवनीत काँवत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक बीड, शिवाजी बंटेवाड, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार विकास राठोड, आनंद म्हस्के, राहुल शिंदे, अंकुश वरपे, अशफाक सय्यद, मनोज परजणे, विकी सुरवसे, चालक पोलीस हवालदार नितीन वडमारे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी मिळून केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.